तुमची माझी ओळख काय? जय भवानी, जय शिवराय. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली जन्मला सूर्य, हिंदवी स्वराज्याचं सुरू झालं पर्व. शहाजी भोसलेंचा पुत्र, राजमाता जिजाऊ त्यांची माय, तुमची माझी ओळख काय? जय भवानी, जय शिवराय. वय वर्ष सोळा, जेव्हा आपल्याला साधी अक्कल नसते, हिंदवी स्वराज्य व्हावं ही राजांच्या मनी शक्कल असते. गनिमी काव्यानं करून हल्ला, अवघ्या सोळाव्या वर्षी जिंकला तोरणा किल्ला. आदेश आला राजांचा, मावळे झाले तयार, कुणासाठी तरी जीवावर उदार व्हायला कर्तृत्व लागतं फार. यवनांना करून सोडलं दे माय धरणी ठाय, तुमची माझी ओळख काय? जय भवानी, जय शिवराय. पावन खिंड लढाई आठवा, शब्द शब्द हृदयात साठवा. लाख मेले तरी चालतील, लाखांचा पोशिंदा पाहिजे जगायला. कुठून आलं तीनशे मावळ्यात बळ पंधरा हजारांसमोर तगायला. लढत राहिले बाजी प्रभू, भिजले रक्ताच्या धारांनी, तेव्हा सोडला प्राण जेव्हा सलामी दिली तोफांनी. सैर भैर शत्रू झाला, महाराज जाळ्यात घावले नाय. तुमची माझी ओळख काय? जय भवानी, जय शिवराय. तुळजा भवानी मंदिर, पंढरपूर मंदिर यांची केली ज्यानं तोडफोड, महाराजांनी कायमची मिटवून टाकली त्याची खोड. अफजल खानानं रचला होता प्रतापगडी कावेबाज सापळा, पण महाराजांनी काढला ना त्याचा एका क्षणात कोथळा. पळून गेला गनीम, लावून बुडाला पाय, तुमची माझी ओळख काय? जय भवानी, जय शिवराय. आता दिसत सारं सुरळीत, त्याची मुहूर्त मेढ रोवली कुणी? शस्त्र शास्त्र विद्या पारंगत अशा माझ्या शिवरायांनी. भारतीय लोकशाही मंत्रिमंडळ सारं कसं छान छान, मूळ कल्पना महाराजांची, नाव त्याचं मंडळ अष्टप्रधान. महाराजांनी बांधलं पहिलं आरमार देशाचं, is father of the navy. धैर्य, चिकाटी, दूरदृष्टी, स्फूर्ती तरी किती घ्यावी. आदिलशाही, कुतुबशाही, निजाम असो वा मुघल, अरे काय बिशात कुणाची स्वराज्याकडे वाकड्या नजरेनं बघल. लेखक कवी थकले सगळे, महाराज शब्दात बसत नाही. अरे तुमची माझी ओळख काय? जय भवानी, जय शिवराय.
झाड कापल त्याला राज मानायचं मोठं पाप. झाड कापल त्याला राज मानायचं मोठं पाप. दुष्काळात शेतकऱ्यांना व्हायचा सारा माफ. व्यवहारात आणली भाषा करून मराठी शब्दकोश. आम्हाला जर का माहीतच नसेल तर यात कुणाचा दोष? शिवरायांनी स्वराज्यात तब्बल तीनशे साठ किल्ले घेतले. खरं सांगा, त्यातले किती आपण बघितले? एकदा विचार करून बघा, एकदा विचार करून बघा काय झालं असतं शिवराय नावाचं आभाळ जर का डोक्यावर आलं नसतं. आज आत्ता इथे शपथ घ्या, हृदयावर हात ठेवून, राजांसाठी लढणार का पुन्हा मावळा होऊन? देश माझा पुढे नेईन सारे नियम नीट पाळून. माणूस नावाचा प्राणी जगेल जात धर्म भेद टाळून. शिवरायांचं नाव घेताच गर्वानं छाती फुलली पाहिजे. तुमच्या माझ्या जगातली प्रत्येक व्यक्ती बोलली पाहिजे. तुमची शिकवण, तुमची आठवण राज आमची गरज हाय. बोला, अरे बोला की, तुमची माझी ओळख काय? जय भवानी, जय शिवराय.